गावी करवंद काढायला आलेला असून ही करवंदाची जाळी आहे आणि ह्या करवंदाच्या जाळीमधून ही अशी करवंद मी काढून घेत आहे. हे बघा, ही करवंद आहे. ही करवंद अशी घेतो काढून आणि ते बरीच करवंद पिकलेली आहेत अशा पद्धतीने. हे बघा, इकडे करवंदाची जाळी आहे, ह्या इथं करवंदाची जाळी आहे आणि ही एवढी करवंद मी काढलेली आहे. बघा बघा.